श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण डायरेक्ट कपड्यावर प्रिन्सेस कट ब्लाउज कटिंग करणार आहोत. तर बघा, आपण सर्वात आधी बाही कटिंग करून घेणार आहोत. म्हणजे काय होतं, सर्वात आधी बाही कटिंग केल्याने आपल्याला नंतर कपडा कमी थोडाफार असला तरी ॲडजस्टमेंट होतं. म्हणजे बाही कट केल्याच्या नंतर बाकी आपल्याला आपण जिथे हवं तिथं ॲडजस्ट करू शकतो. त्यामुळे सर्वात आधी आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. तर बघा, आता मी मेगा बाही कट करत आहे. हे बघा, अशा पद्धतीने 4 फोल्डमध्ये मी कपडा फोल्ड केलेला आहे. तर आता बाहीची उंची आहे आपली 5 इंच, तर आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी वाढून घ्यायचं आहे. हे बघा, 5.5 इंच मी उंची घेतलेली आहे आणि आता आपल्याला अशा पद्धतीने कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. आता आपण सर्वात आधी उंची मोजून घेऊया बाहीची. तर आपल्याला 5.5 इंच उंची घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला 5 प्रॉपर हवी आहे, तर अर्धा इंच आपल्याला उंची वाढून घेतलेली आहे आपण इथे. तर बघा, मी 5.5 इंच उंची घेतलेली आहे. आता आपण दंड मापाच्या ब्लाऊजचा दंड घेर अशा पद्धतीने मोजून घेऊया. तर आपला दंडघेर आलेला आहे 6 इंच. दंडघेर घ्यायचा आहे आपल्याला 6 इंच, जेवढा आहे तेवढाच घ्यायचा आहे आपल्याला इथे आधी सर्वात आधी. बघा, आता आपण सरळ वरती जिथे आपली उंची बाहीची आलेली होती 5.5 इंच, आपण सरळ तिथे आपण आता एक रेष ओढून घेणार आहोत. आणि आता वरतून जिथून आपली उंची आलेली आहे तिथून अशा पद्धतीने टेप ठेवून आपल्याला वरतून 2 इंचावर एक मार्जिन करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला आर्महोल आकार देण्यासाठी. तर 5 इंचाची बाही आहे आपली, तर आपल्याला 2 इंचावर एक व्यवस्थित असं मार्जिन करून घ्यायचं आहे आणि सरळ अशी थोडीशी स्केल पट्टीने रेष ओढून घ्यायची आहे. तर बघा, आता या रेषेवर व्यवस्थित असा टेप ठेवून आता आपलं दंडघेर किती आहे 6 इंच. तर दंडघेर आपला 6 इंच आहे, तर आपल्याला 1 प्लस ॲड करून म्हणजे 7 इंच घ्यायचं आहे.
तर बघा 7 इंच आपण दंड घेऱ्याच्या जागी 1 इंच आपण वाढवलेला आहे. नंतर वरती जिथून आपलं मार्जिन आलेलं आहे तिथे आणि 1.5 इंच परत शिलाई मार्जिनसाठी. तर हे बघा आपण इथे जे 1 इंच वाढवलेला आहे तर आपल्या तेवढ्याच आपला आर्महोल एकदम व्यवस्थित बसतं. तुम्ही कोणत्याही मापाची बाही कट करा, हे 1 इंच प्रत्येक बाहीला फॉर्म्युला आहे. चला तर आता आपण बाहीला आकार द्यायला सुरुवात करूया. तर 2 इंचावरतून आपल्या पडून आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. 2 इंच सोडल्याच्या नंतर म्हणजे बाहीला असा आकार द्यायचा आहे. नंतर आपण आतला अर्ध्या इंचाहून आतला आकार देऊन घेऊया. मासुळी आकार अशा पद्धतीचा द्यायचा आहे आपल्याला बघा. आणि आता आपण चला कटिंग करून घेऊया. एकदम सोपी बाही आहे, तुम्ही एकदा कट करून बघा, तुम्ही परत कधीच विसरणार नाही, कोणत्याही मापाची असू द्या. मी बाहीचं छानपैकी एक चार्ट घेऊन आलेले आहे, तर तुम्ही कृतिका फॅशन मराठी या चॅनलवर तुम्ही सर्च करा आणि बघा. हे बघा आपण आता छान अशा दोन्ही बाही आपल्या कट झालेल्या आहे. चला तर आता आपण मागचा भाग कट करून घेऊया. तर हे बघा पाठीमागचा भाग कट करण्यासाठी मी सर्वात आधी सरळ अशी एक रेष ओढून घेतलेली आहे आणि आता आपण अशा पद्धतीने मापाचा ब्लाऊज घेऊन आपल्याला सर्वात आधी ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची आहे. तर बघा आपली ब्लाऊजची उंची आलेली आहे 13 इंच, तर आपल्याला 1+ ॲड करून म्हणजे 14 इंच कंपल्सरी एक 1+ ॲड करायचं असतं आपल्याला उंची मापताना. तर बघा 14 इंच मी उंची घेतलेली आहे. आता सरळ अशी आपण स्केल पट्टीने एक रेष ओढून घेऊया. तर बघा आता आपण शोल्डर मोजून घेऊया. तर मग शोल्डर मोजण्यासाठी या बाही जोडली आहे तिथपासून तर दुसरी बाही जोडलेली आहे तिथपर्यंत आपल्याला शोल्डर मोजून घ्यायचा आहे. तर बघा आपलं शोल्डर आलेलं आहे 10 इंच, तर आपल्याला 1+ ॲड करायचं आहे म्हणजे त्याच्यात आपलं 11 इंच शोल्डर होतं आणि 11 इंचाचं अर्ध शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला 5.5 इंच. अशा पद्धतीने कोणत्याही मापाचं शोल्डर मोजताना अशाच पद्धतीने शोल्डर मोजायचं आहे तुम्हाला. तर हे बघा 5.5 वर एक टिक मार्क केलेली आहे आपण आणि सरळ खाली एक टेप ठेवून घ्यायचा आणि 5.5 वर एक टिक मार्क करायची आहे. स्केल पट्टीने सरळ अशी इथे रेष ओढून घ्यायची आहे सर्वात आधी.
तर बघा आता आपलं आर्महोल घ्यायचं आहे आपल्याला 5.5 इंच. सरळ अशी आता आपण रेष ओढून घेऊया. चला तर आता मापाच्या ब्लाऊजून आपण चेस्ट मोजून घेऊया. तरी बघा असं ब्लाऊज व्यवस्थित ठेवून अशा पद्धतीने चेस्ट मोजून घ्यायचा आहे. तर आपलं चेस्ट आलेलं आहे 8.5 इंच, तर म्हणजे हा 34 इंचाचा चेस्ट ब्लाऊज आहे. तर 34 इंचाचा एक चौथा भाग आपला 8.5 इंच येतो. तर तुम्हाला घुमून फिरून जायचं काम नाही. अशा पद्धतीने तुम्ही समजत नसेल तर 8.5 इंच एक भाग मोजायचा, तेवढाच घ्यायचा, म्हणजे आपलं व्यवस्थित नवीन असाल तर तुम्हाला समजायलाही अडचण येणार नाही. अशा पद्धतीने मी तुम्हाला माप घेऊन मी कटिंग सांगित आहे. तर बघा 1.5 इंच मी शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. आणि आता आपण कमर मोजूया. तर बघा कमर आलेली आहे आपली 8 इंच, तर म्हणजे 32 इंच आपली कमर आहे. तर 32चा एक चौथा भाग 8 इंच येतो. 8 इंच आपण घेतले, तिथून पुढे 1 इंच डॉटसाठी घ्यायचं आहे पाठीमागच्या भागाला, जे आपले 1 इंच जे डॉट लागतात त्याच्यासाठी, आणि आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. प्रॉपर आपल्याला खाली कमरेच्या तिथे 2.5 इंच किंवा 2.25 इंच मार्जिन घ्यायचं आहे. बघा आता खूप महत्त्वाचं, सर्वात आधी आता याने आपलं आर्महोल हे एकदम बारीक बारीक गोष्टी आहेत, तर तुम्ही व्हिडिओमध्ये एकदम शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला सहज असा समजून जाईल. तर बघा आता सर्वात आधी आपल्याला असा शोल्डर आणि आर्महोल हाफ इंच डाऊन करून घ्यायचा आहे. म्हणजे आर्महोल हाफ इंच डाऊन केल्याने काय होतं, आपलं आर्महोलसुद्धा आपली बाही एकदम व्यवस्थित बसते फिट्ट, आणि शोल्डरसुद्धा उतरत नाही. गळाकून हाफ इंच आपल्याला शोल्डरकून हाफ इंच डाऊन करून घ्यायचं. याने काय होते, आपला गळा असा व्यवस्थित बसतो. त्यामुळे हे छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला लक्षात घेऊन कटिंग करायची आहे. चला तर आता पहिली गोलाई आपल्याला आतल्या भागापासून जे आपण मार्जिन केलेलं आहे तिथून आपल्याला 1 इंचावर घ्यायचं आहे आणि दुसरी गोलाई तिथून पुढे अर्धा इंचावर देऊन घ्यायची आहे. आणि आतल्या रेषेला आपण आतली गोलाई आतल्या रेषेला जाऊ द्यायची आहे आपल्याला. बघा मी व्हिडिओत दाखवलं त्याप्रमाणे बघा तुम्ही शांततेने बघा. आणि ही बाहेरची गोलाई आपल्याला अशा पद्धतीने. चला तर आता आपण मागच्या गळ्याचं मार्जिन करून घेऊया. तरी बघा 2.25 इंच मी गळ्याचं मार्जिन केलेलं आहे आणि आपल्याला हे बघा 9 इंच उंची हवी आहे आपल्याला गळ्याची, तर 9 इंच आहे तर मी 9.5 इंच अर्धा इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे आणि 2.5 इंच खाली घेत आहे गळ्याला आकार छान असा गोल येण्यासाठी. स्केल पट्टीने सरळ असे आपल्याला आता सर्वात आधी छान असा सुंदर बॉक्स बनवून घ्यायचा आहे. चला तर आता गळा आपण ड्रॉ करून घेऊया. अशा पद्धतीने मी छान असं सिंपल गोलच गळा आखलेला आहे. हे बघा, आपण गळ्याचा भाग सुद्धा कट करून घेतलेला आहे. चला तर आता आपण फ्रंट भाग करूया. आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाउज कटिंग करायची आहे. तर हे बघा, मी खाली 1.5 इंच किंवा 1.5 इंच कपडा सोडलेला आहे, म्हणजे आपल्याला परत परत हे बघा मी परत परत सांगते, खाली असं 1.5 इंच मार्जिन सोडून आपल्याला स्केल पट्टीच्या सहाय्याने सरळ एक अशी रेष ओढून घ्यायची आहे आणि आपलं मागचा पाठीमागचा भाग वरती ठेवून व्यवस्थित जसा आहे तसा आपल्याला आखून घ्यायचा आहे. बघा, गळ्याची तिथे सरळ आपल्याला अशी मार्जिन करून घ्यायची आहे व्यवस्थित. सर्वात आधी आपण समोरच्या फ्रंटच्या भागाला अर्धा इंचाहून आर्महोलला गोलाई देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. बघा, अर्धा इंच आलेले आहे आपलं, तिथून तिथे अंतर आपला अर्धा इंच आलं पाहिजे, म्हणजे आपला आकार एकदम व्यवस्थित आला. सर्वात आधी आपल्याला समोरच्या गळ्याचं मार्जिन करून घ्यायचं आहे. तर समोरचा गळा आहे आपला 6 इंच. तर अशा पद्धतीने सरळ तिरपा टेप ठेवून आपल्याला समोरचा गळा सुद्धा आखून घ्यायचा आहे. सरळ असा मी बॉक्स बनवून घेतलेला आहे आणि आता गळा आपण ड्रॉ करून घेऊया.
तुम्हाला हवा तो आकार देऊ शकता तुम्ही, पान आकार, तुम्हाला समोरच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या गळ्याला कोणताही आकार देऊ शकता तुम्ही. तर हे बघा, तुमच्या लक्षात आलं आहे की आता आपण काय करणार आहे, डॉट पॉईंट आपल्याला सर्वात आधी मोजून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने, तर हे बघा आपला डॉट पॉईंट आलेला आहे इथपर्यंत, आपला जिथपर्यंत पप येतो तिथपर्यंत आपल्याला डॉट पॉईंट मोजून घ्यायचा आहे. तर हे बघा 9 इंच आपला डॉट पॉईंट आलेला आहे. तर आपल्याला 1 इंच वाढून घ्यायचा आहे, म्हणजे 1 इंच वाढून घेतल्यानंतर 10 इंच आपला डॉट पॉईंट येतो. जिथे 10 इंच आलेला आहे तिथे आपल्याला सरळ एक असं टिक मार्क करून खाली 4 इंचावर आपल्याला असं बघा, हे बघा 1 इंचावर आपल्याला एक टिक मार्क करायची आहे. आता हे महत्त्वाचं खूप आहे. हे बघा आपल्याला जिथपासून आपण 3 इंचावर 3.5 इंचावर आपल्याला एक टिक मार्क करायची आहे आणि सरळ असा प्रिन्सेस कटच्या पपला आकार देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित. थोडासा अशी तिरपी रेष जाऊ द्यायची किंचित, म्हणजे आपल्या एकदम व्यवस्थित येईल. बघा आता हे बघा 1 इंच मी वरती डॉट घेतलेलाच आहे. अशा पद्धतीने आता आपण कटोरीला आकार देऊया. आता आपण इथे अंतर घेतलेलं आहे 3.5 इंच, तर आपल्याला जिथे मधात आपण 3.5 इंचाचा टक्स टाकलेला आहे म्हणजेच तर आपल्याला दोन्हीकडून सुद्धा तेवढं अंतर काढून घ्यायचं आहे. म्हणजे हे पहा इकून घेतलेलं हुक I पट्टीच्या भागातून घेतलेला आहे मी 1 इंच, जिथे आपण 3.5 इंच मार्जिन वाढवलेला आहे तर आपल्याला फिटिंगच्या भागातून आणि हुक I पट्टीच्या भागातून दोन्हीकडून सुद्धा थोडं थोडं करून तर इकून वाढवले आहे आपण 1 इंच आणि इकून घ्यायचं आहे आपल्याला 2.5 इंच, म्हणजे आपलं प्रॉपर मार्जिन होतं. आपण जिथे 3.5 घेतलेलं आहे ना आपलं पॉपसाठी, तर आपल्याला इकून आणि हुक I पट्टीच्या इकून 1 इंच आणि इकून घ्यायचं आहे आपल्याला 2.5 इंच, म्हणजे आपल्याला प्रॉपर आपल्याला 3.5 इंच मार्जिन आपण वाढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आता आपण जॉईन करून घेऊया.
तर बघा, तुमच्या लक्षात आलेलं असेल, मी ब्लाऊज आखताना सुद्धा 1 इंच जागा आपण हुक आयपट्टीच्या भागातून सोडलेली आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि इकडून सुद्धा आपण मार्जिनच्या भागातून 1 इंच वरतून आपल्याला सोडायचं आहे मार्जिन आणि सरळ असं स्केल पट्टीने आता मार्जिन करून घ्यायचं आहे. तर बघा, आता सर्वात आधी आपल्याला गळ्याच्या भागातून सुद्धा अर्धा इंच मार्जिन वाढवायची आहे. अशी तिरप्या पद्धतीने अशी व्यवस्थित अशी रेष वड अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच आपल्याला वाढून घ्यायचा आहे. तर बघा, मधोमध असा कटसुद्धा आपण व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईकसुद्धा करा, कमेंट करा आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्याकरता मला सपोर्ट करा. तुम्ही साथ दिली तर मी नवीन नवीन रोज रोज एक एक व्हिडिओ घेऊन येत जाईल तुमच्यासाठी. बघा, आपला फ्रंट भाग, बॅक भाग आणि आपली ही आहे बाही.